अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण special Navratri coming soon status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल जाईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, तर ते पण तुम्ही सिम्पली डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही तुम्ही टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च पण केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल पण करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करत चला. आणि सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Any in the mix.
झाली नजर काळूबाई घेवा पदर, झाली नजर काळूबाई घेवा पदर.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला करायचं काय, सगळ्यात पहिले इथं बॅकग्राऊंडचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. या बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि एक ब्लॅक बॅकग्राऊंड तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ तुम्हाला 6 सेकंद 7 पॉईंटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, सिम्पली आपण घेऊन टाकूया 6 सेकंद 7 पॉईंटपर्यंत. ठीक आहे, एवढी तुम्हाला घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं घेतल्याच्या नंतर आपण सगळ्यात पहिले आता इथं ॲडिओ ॲड करून घेऊया. ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये आपला ॲडिओ असेल तिथनं आपल्याला ॲडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली आपण ॲडिओ ॲड करून घेऊया. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती ॲडिओ मिळून जाईल. ठीक आहे, तर ॲडिओ इथं ॲड झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण थोडंसं बघूया. तर थोडंसं आपल्याला पुढं सरकवायचं. ठीक आहे, इथपर्यंत घ्यायचं. ठीक आहे, अशा प्रकारे.
परफेक्टपणे इथं मॅच झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला लेअरचा ऑप्शन इथे असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक टेक्स्ट PNG मिळून जाईल. ती टेक्स्ट PNG तुम्हाला सगळ्यात पहिले ॲड करायची. बघू शकता ही वाली ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला हिला इथं असं ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि हिची जी लेंथ इथपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली इथनं आता ॲड करून घ्यायचा आहे. हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन याला तुम्हाला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, बघू शकता ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा व्हिडिओ असा दिसेल आणि तुम्हाला याला करायचं काय, इथे बघू शकता जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंतच ठेवायचा आहे आणि समोरील पार्ट कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कट करून टाकायचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, जेणेकरून हा इथं परफेक्टपणे मॅच ॲड होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, बघू शकता इथं तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये तुमच्याकडे देवीचे फोटो असतील किंवा तुम्हाला हे फोटो हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती तुम्हाला सगळे फोटो मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. इमेजेस हवे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याआधी आपल्याला एक सेटिंग करायची. बघू शकता इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये इथं खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे तुम्हाला 0.5 ठेवायची. ठीक आहे, बघू शकता आणि ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये फोटो असतील ते फोटो तुम्हाला इथनं आता ॲड करून घ्यायचे आहे. तर मी इथनं काही फोटो ॲड करून घेतो जे माझ्याकडे आहे आणि हे फोटो तुम्हाला हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती तुम्हाला सगळे फोटो मिळून जातील. ठीक आहे, तुम्हाला 10 फोटो ॲड करायचे फक्त, 10 ते 9. ठीक आहे, तर सिम्पली मी इथनं ॲड करून घेतो. तर माझ्या हिशोबाने 10 फोटो झालेले, एखादा एक्स्ट्रा नंतर आपल्याला डिलीट करते, कमी नको पडायला. ठीक आहे, तर बघू शकता 10 एक फोटो आपण ॲड केलेले आहे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता बीट द्यायचे आहे आपल्याला. ठीक आहे, कारण की यावरती बीट आहे, तुम्हाला बीट समजणार नाही, तर मी बीट तुम्हाला देऊन दाखवतो. ठीक आहे, कशा प्रकारे द्यायची आहे. तर आपल्याला पहिली बीट कुठं द्यायची तुम्हाला सांगतो मी परफेक्टपणे. इथे बघू शकता 7.8 पर्यंत यायचं आहे तुम्हाला आणि इथं पहिली बीट द्यायची. ठीक आहे, आणि बीट तुम्हाला देता येत नसेल तर खूप सोपं आहे. बघू शकता तुम्हाला फक्त इथे हे 7चा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता हे 7.8 दिसत असेल, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं, इथं बीट बसून जाईल. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला याचा जो पार्ट आहे फोटोचा तो इथपर्यंतच ठेवायचा या बीटपर्यंत. ठीक आहे, बघू शकता इथं तुम्हाला बीट दिसत असेल, या बीटपर्यंतच तुम्हाला अशा प्रकारे फोटो कमी करून याची ड्युरेशन इथपर्यंत ठेवायची. त्यानंतर दुसरी बीट जी तुम्हाला 8.8 पर्यंत द्यायची तुम्हाला. इथे बघू शकता एकदम सोपं आहे, 8.8 पर्यंत यायचं आहे आणि दुसरी बीट इथं तुम्हाला देऊन टाकायची. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि याची पण फोटो क्लिप्स तुम्हाला अशी कमी करायची. ठीक आहे, इथपर्यंत. आणि तुम्हाला बीटमध्ये काही फॉल्ट दिसत असेल तर तुम्ही ऐकून पण बीट देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, एकदम सोपं आहे. दुसरी बीट तुम्हाला 10 सेकंदावरती द्यायची राईट. ठीक आहे, 10 सेकंदाच्या आसपास द्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे 10 सेकंदापर्यंत येतो, इथं द्यायची आणि इथं याची पण लेंथ तुम्हाला अशी कमी करून टाकायची. ठीक आहे, एकदम सोपं आहे. आणि तिसरी जी बीट आहे आपल्याला 11 सेकंदावरती द्यायची आहे.
तर आपण देऊन घेऊया 11 सेकंदावरती राईट. ठीक आहे, 11 सेकंद झालेले, थोडे 11 सेकंदाच्या कमी देऊया. मी ऐकलेलं आहे आणि बीट पण दिलेलं आहे, त्याच्याने मी डायरेक्टली तुम्हाला सांगतोय की ती कुठं द्यायची तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे, 11 सेकंदापर्यंत देऊया. तुम्ही ऐकून पण देऊ शकता जर तुम्हाला वाटलं जर बीट परफेक्टपणे मॅच नाही झालेले आहे तर. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, 11 सेकंद 8 पॉईंटवरती तुम्हाला परत एक बीट द्यायची. ठीक आहे, तर याची अशा प्रकारे तुम्हाला कमी करायचं आहे आणि आपण इथं बीट द्यायचं विसरलो आहे वाटतं. ठीक आहे, तर सिम्पली इथं बीट देऊन घेऊया. तुम्हाला बीट द्यायची. ठीक आहे, 11 सेकंद 8 पॉईंटपर्यंत घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर परत पुढली जी बीट आहे तुम्हाला 13 सेकंदावरती द्यायची राईट. ठीक आहे, तर आपण 13 सेकंदापर्यंत येऊया. तर इथं राईट तुम्ही बघू शकता 13 सेकंदावरती आपण परत एक बीट दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय आहे, परत 13 सेकंद 8 पॉईंटवरती आपल्याला एक बीट द्यायची. ठीक आहे, तर सिम्पली आपण इथं बघून घेऊया 13 सेकंद 8 पॉईंट इथं परफेक्टपणे आपण आलेलो आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे कट करायचं आणि इथं बीट देऊन टाकायची. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला परत एक 15 सेकंदावरती बीट द्यायची राईट. ठीक आहे, इथे बघू शकता 15 सेकंदावरती येऊया आपण आणि 15 सेकंदाच्या आसपास आपल्याला इथं एक बीट परत द्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथं आपले जे फोटो आहे 2-3 फोटो एक्स्ट्रा झाले तर आपण हे फोटो डिलीट करून टाकूया. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, तर सगळे फोटो आपले परफेक्टपणे आता मॅच झालेले आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली, सॉरी विटनेट PNG दिलेली, ती PNG तुम्हाला ॲड करायची आहे. हिला असं झूम करायचं आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, त्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं आणखीन एक तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेली आहे, ती PNG add करायची. बघू शकता ही वाली, हिला झूम करायचं आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं इथे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता आता यांची लेंथ आपण शेवटपर्यंत घेऊन टाकूया. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं तुम्हाला जे पण यावरती आपल्याला क्लिक ग्राफिक्स ॲड करायची. ठीक आहे, या फोटोवरती इफेक्ट ॲड करायचा आहे. सिम्पली या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक ग्राफिक्स ॲड करून घ्यावं लागेल बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं. ठीक आहे, बघू शकता ही वाली क्लिक ग्राफिक्स तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे आणि ही तुम्हाला बीट स्कॅनमधनं ॲड करून घ्यायची. आणि तुम्हाला जर बीट स्कॅनमधनं काइन मास्टरमध्ये इफेक्ट ॲड करता येत नसेल ग्राफिक्स तर डिस्क्रिप्शनमध्ये क्वालिटीचा इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. यामधली 3 नंबरची ग्राफिक्स तुम्हाला सगळ्या फोटोवरती ॲड करायची. ठीक आहे, या ग्राफिक्समध्ये यायचं आणि फक्त आणि फक्त 3 नंबरची ग्राफिक्स तुम्हाला सगळ्या फोटोवरती ॲड करायचे, जेणेकरून परफेक्टपणे बीटवरती हा व्हिडिओ बनून जाईल. ठीक आहे, तर यामधली 3 नंबरची सगळ्या फोटोवरती मी ॲड करून घेतो. तर सगळ्या फोटोवरती क्लिक ग्राफिक्स ॲड झालेली आहे. आता आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता व्हिडिओच्या डायरेक्टली 1 नंबरला यायचं आहे तुम्हाला.
लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिली आहे, सिम्पली ती बॉर्डर PNG add करायची. कैची साईडच्या ऑप्शनवरती दोन्हीला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर या सर्वांची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली करायचं काय आहे, इथे बघू शकता पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे, जेणेकरून हा आपला इफेक्ट इथे ॲड होऊन जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल किंवा तुमच्याकडे लोगो नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर आता थोडासा प्ले करून दाखवतो व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता करायचं काय, तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला तुम्हाला ज्या पण साईजमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.